नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान भाजपकडून लोकसभेची महाराष्ट्रातील उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून रणजित निंबाळकर यांना भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटील समर्थक आक्रमक झाले आहेत. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील हे इच्छुक होते. त्यांनी तशी तयारी देखील केली होती. त्यांना डावलून निंबाळकरांना पुन्हा एकदा संधी देण्याचा निर्णय भाजपने घेतला आहे. त्यामुळे मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून उमेदवारी घ्यावी अशी मागणी समर्थकांकडून होत आहे. यामुळे आता मोहिते पाटील काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान या ठिकाणी फलटणचे रामराजे निंबाळकर देखील आपल्या घरात उमेदवारीसाठी आग्रही होते, मात्र त्यांना देखील उमेदवारी मिळाली नाही. यामुळे यावेळी रणजित निंबाळकर यांचे काम हे दोन गट करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान निंबाळकरांच्या उमेदवारीला मोहिते पाटलांचा विरोध होता, त्यामुळे आता मोहिते पाटील गट मात्र नाराज झाला आहे. गेल्या काही काळापासून मोहिते पाटील आणि रणजित निंबाळकर असा संघर्ष सुरू आहे. यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. दरम्यान आता माघार घेऊ नका, बंडखोरी करा अशी मागणी कार्यकर्त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांकडे केली आहे. यामुळे त्यांच्या या निर्णयावर या ठिकाणी खासदार कोण होणार हे ठरणार आहे. याचा फायदा शरद पवार घेऊ शकतात. माढ्यामध्ये सुरुवातीपासूनच मोहिते पाटलांनी आपल्यासोबत यावं असा सूर शरद पवारांचा असल्याचं समजतंय. यामुळे शरद पवार या ठिकाणी डाव टाकणार का हे देखील येणाऱ्या काळात दिसून येणार आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या ठिकाणी महादेव जानकर देखील इच्छुक आहेत. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.